नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, परत एकदा घेऊन आली आहे मी बाबांचं रिडिंग. मला पाचच कार्ड बाबांची पाहिजे होती. मी तीन चार वेळा कार्ड टाकले, पण बाबांच्या मनात आज सहाच कार्ड आहेत. त्याला मी काही करू शकत नाही. त्यांच्या पुढं जाणं म्हणजे मूर्खपणा आहे. त्यामुळे मी सहाही कार्ड घेतलेली आहेत. तर चला बघूया आपण सहा कार्डामध्ये बाबा आपल्याला काय काय संदेश देत आहेत. आता कशाला एक खाली पाडताय? आता दिलीत ना सहा, <laughs> सांगते ना मी सगळ्यांना. तर मी अशी बाबांशी बोलत असते बरं का. चला, सहा कार्ड बाबांनी दिलेली आहेत. हे बघा, हा माझा उजवा हात आहे. नंबर 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आपला आपला नंबर आपल्या मनामध्ये ठरवा. ओम साईराम. पहिलं कार्ड आहे बाबांचं, ते म्हणजे दुखों का सामना कीजिए. दुख का अनुभव किसी विशेष परिस्थिति के कारण नहीं है, वर उस परिस्थिति को अस्वीकार करने से उसका सामना कीजिए. दुखों का अनुभव किसी विशेष परिस्थिति परिस्थिति के कारण नहीं है, वरना उस परिस्थिति को अस्वीकार करने से उसका सामना कीजिए. दुःखाचं काहीही कारण असो, काहीही कारण असो दुःखाचं, त्याचा सामना करा, त्याच्यातनं बाहेर पडा. मी परवा पण सांगितलं, let go. बाबा तेच सांगत आहेत, let go. कुठलंही दुःख जवळ बाळगून ठेवू नका. आपल्या सेवनचक्रामधले ब्लॉकेजेस वाढत जातात आणि त्यामुळं आपली प्रकृती बिघडते, आपली कामं बिघडतात. तर अस्वीकार करने से ज़्यादा अच्छा है उसका सामना करे और उसे छोड़ दे. असंच बाबा सांगतायत, दुखों का सामना करे और उन्हें छोड़ दे. चला, कार्ड नंबर 2 काय म्हणत आहेत बाबा? क्लिअर झालंय का तुम्हाला सगळ्यांना ते कार्ड, ते सांगा. कार्ड नंबर 2 काय म्हणत आहेत बाबा? कायमचं माझं वाक्य आहे, कट, क्लिअर, कॅन्सल. हे माझ्या आयुष्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे, तुमच्या आयुष्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे की ज्या ज्या वेळी आपल्या मनात वाईट विचार येतात, निगेटिव्ह विचार आले की कट, क्लिअर, कॅन्सल हे लगेच म्हणायचं. निगेटिव्ह विचार हे आपल्या दिवसभरात आपल्या डोक्यात येतातच, पण ज्यावेळी आपण जागृत होतो, त्या वळणातनं जे चक्र चालू असतं त्यातनं जेव्हा आपण जागृत होतो त्यावेळी मात्र पटकन कट, क्लिअर, कॅन्सल आणि मोबाईलच्या डस्टबिनमध्ये ते सगळे डिलीट मारलं आपण आपले विचार. या पद्धतीचं इमॅजिन करायचं, म्हणजे आपण त्या महाजाळामध्ये अडकत नाही. ओम साईराम. तिसरं कार्ड आहे जीवनसाथी. हर रिश्ते की जीवनावधि होती है, समय के साथ वो समाप्त होती है. प्रत्येक, हे बघा, बाबा पंछी सोडून देत आहेत. बाबा काय सांगतायत ह्याच्यातनं? दोन गोष्टी सांगतायत की कोणत्याही पिंजऱ्यात अडकू नका.
कोणत्याही पिंजऱ्यात अडकू नका. मग ते नात्यांचा पिंजरा असू दे, प्रेमाचा पिंजरा असू दे, कशाचाही पिंजरा असू दे, त्यात अडकू नका. आपण आयुष्यात आलो आहोत म्हणजे वर्ण विधी लिखित आहे की एखादं नातं हे आत्ता आपल्यापर्यंत या वर्षापर्यंतच टिकणार आहे. पुढं त्याला एकतर देवाच्या घरी जायचं असेल, नाहीतर त्याचं आपलं भांडण व्हायचं असेल, तो आपल्या आयुष्यातनं निघून जाणार असेल, त्याच्या आयुष्यात दुसरं कोणीतरी येणार असेल. हे सगळे ठरलेलं आहे आपला जन्म व्हायच्या वेळीस. त्यामुळं प्रत्येक गोष्टीला मनाला लावून घेऊ नका. समजा एखादी व्यक्ती मृत्युमुखी पडली तर समजा त्याची साथ आपल्याला इथपर्यंतच होती आणि म्हणून आता आपल्याला परत एकटं जगायचं आहे. एखाद्याचा ब्रेकअप झाला तरीही हेच लक्षात ठेवा, त्याची साथ इथपर्यंत होती, आता यापुढं आपल्याला एकटं जगायचं आहे. तर हेच बाबा तुम्हाला सांगत आहेत की प्रत्येक गोष्टीची कालावधी हा वर्ण लिखित आलेला आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्याप्रमाणे वागा, दुःख करत बसू नका. सगळ्यात माझं लाडकं कार्ड आणि त्या दिवशी जो मी फोटो काढला आणि या हाराच्या आतनं जो हात माझ्या डोक्यावर आला, अक्षरशः माझा फोटो बघून मी ढसाढसा रडले. एवढा मला आनंद झाला होता की कुणी नसू दे पण बाबा मला जवळ घेणारे आहेत, या गोष्टीचा मला भयंकर आनंद झाला होता. कृपा, अपने आत्मा के स्तर पर चुनी हुई जीवन योजना को ईश्वरी कृपा समझिए और स्वीकार कीजिए. जे काही दिलंय बाबांनी, दुःख दिलंय, दारिद्र्य दिलंय, सुख दिलंय, समाधान दिलंय, मुलं दिली आहेत, सुना दिल्या आहेत, काय जे त्यांना द्यायचंय त्यांनी ते आपल्याला दिलंय, त्यामध्ये खुश राहायला शिका. त्यावेळी त्या आपल्या परीक्षेत आपण त्यांच्या पास होतो. परीक्षा आपली असती, देणारे तेच आहेत, देणार परत ते चांगलेच देणार आपल्याला, वाईट देणार नाही, कारण आपली श्रद्धा सबुरी तेवढी आहे. पण ते देतायत त्याचा आत्ता आनंदानं स्वीकार करा, त्यावेळी ते तुमच्या म्हणण्यासारखं देतील. आत्ता बाबा काय देतात, त्यांना जे योग्य वाटतं ते बाबा आपल्याला देतात. पण ज्यावेळी आपण या परीक्षेतनं पास होऊ त्यावेळी आपल्याला जे योग्य वाटतं ते बाबा आपल्याला नक्कीच देतील. आणि नाही काही आम्ही म्हणते दिलं आयुष्यामध्ये तर हे काही कमी नाही आहे. आज गुरूंनी आपल्याला जवळ घेणं हे काही कमी नाही आहे, हे जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे असं मी मानते. पुढचं कार्ड आहे ते म्हणजे 3 मंत्र. अच्छी सोच रखिए, अच्छे शब्दों का उपयोग कीजिए और अच्छे कार्य कीजिए. आज नहीं तो कल यही सब आपके जीवन में लौट के आएगा. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे की तुमचे विचार चांगले पाहिजेत, तुमचे शब्द चांगले पाहिजेत, त्याचबरोबर तुमची कार्य चांगली पाहिजेत.
आज नाही तर उद्या हे सगळं तुमच्या जीवनामध्ये उलटून येणार आहे. तुम्ही जर आज 1 रुपया चोरलात तर उद्या देव तुमचे 10 रुपये चोरणार आहे. त्याला दुसरं कुणीतरी कारणीभूत असेल, पण जे आज तुम्ही चोरलं ते उद्या तुमचं चोरीला जाणार आहे. तुम्ही जर आज कुणाला दान केलं तर त्याच्या चौपट उद्या तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर आज कुणाची स्तुती केली तर युनिव्हर्स तुमच्या स्तुतीला लाखो जण उभी करणार आहे. पण या सगळ्यासाठी काय गरजेचं आहे? कर्म. तुमची जर कर्म चांगली असतील तर आपल्याला देव, बाबा, स्वामी, महादेव, सगळे, आई भवानी असू दे, सगळेजण आपल्याला ते द्यायलाच बसलेले आहेत. पण या साऱ्या 3 मंत्रातनं आपल्याला गेलं पाहिजे त्याच वेळी. शेवटचं कार्ड आहे, बाबा सांगतायत जरूरतमंदों की सहायता कीजिए, सेवा और परोपकार यही आत्मा द्वारा निश्चित मार्ग है. अगदी खरं आहे की सेवा आणि परोपकार हे ज्याच्या अंगी आहे त्याला कधी काही कमी पडत नाही किंवा त्याचं बाकी कसल्या ह्याच्या गोष्टीत मनच नसतं. पुढच्याचं कसं चांगलं होईल यासाठी जो दिवस घालवतो त्याच्या आयुष्यामध्ये कुठली दुःखच येऊ शकत नाहीत. कारण जो दुसऱ्याचं आयुष्य सांभाळण्याचा प्रयत्न करतो त्याचं आयुष्य स्वतः बाबा सांभाळत असतात. तर या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की सेवा आणि परोपकार या हे करू नका, पण त्याला सुद्धा कुठंतरी एक लिमिट ठेवा. म्हणजे बाबा नाही सांगत येथे, पण मी माझा अनुभव सांगते, कुणाची सेवा करणं आणि परोपकार करणं याला कुठंतरी लिमिट ठेवा. आणि जर आपण त्याला लिमिट नाही ठेवलं तर मग तो दुःखांचा डोंगर आपल्यावर कोसळतो. कारण एक कायमस्वरूपी कार्ड नाही सांगत आहे, पण कायमस्वरूपी बाबांच्या 11 वचनात सुद्धा आहे बघा. एक लक्षात ठेवा की आपण कुणासाठी काय केलं हे कधीही लक्षात ठेवू नका. ही तुमची कर्म आहेत, हे देवानं तुम्हाला सांगितलेलं आहे की तू ह्याच्यासाठी हे कर आणि तिथून विसरून जा. त्या माणसानं आपल्यासाठी काय केलं हे मात्र आयुष्यभर विसरू नका की ही व्यक्ती आपल्याला कुठं उपयोगी पडली हे आयुष्यभर विसरू नका. पण मानवाचा जन्म काय करतो, मी तुझ्यासाठी हे केलं, मी तुझ्यासाठी ते केलं, मी तुझ्यासाठी ते केलं. इथंच आपण चुकतो. आपण काही केलं नाहीये, मार्ग ते आहेत, ते त्यावेळी त्यांनी आपल्याकडनं करून घेतलं. पण आपण ज्यावेळी हे लक्षात ठेवतो की आता बाबांनी माझ्यासाठी काय केलं, तुम्ही लाईव्हमध्ये माझ्यासाठी काय करता, या गोष्टी जास्त लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नाही की मी तुमच्यासाठी रात्री जागून रेकी करते हे मी लक्षात नाही ठेवलं पाहिजे, की मी हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही माझ्यासाठी काय करता. तर हेच कार्ड आहे, या बाबांचं मत तेच आहे किंवा 11 वचनांमध्ये सुद्धा बाबांच्या तेच लिहिलेलं आहे. तर ज्याला जीवनाचा इतिहास व्यवस्थित घडवायचा आहे त्याला काही गोष्टींचं पालन हे करावंच लागतं. आणि जर काही गोष्टींचं पालन नाही केलं तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं कर्म फलदाता शनी हे जेव्हा कर्मफलदाता शनी, शनीसारखं पाहिला गेलं ना आपण, तर शनींसारखं दुसरं दैवतच नाहीये. जगायला शिकवतं आपल्याला ते. बाकीच्या देवांना भोळे सांब आहेत महादेव, त्यांना तुम्ही मागा ते लगेच देणार. 16 सोमवारमध्ये तुमच्या इच्छा पूर्ण होणार. ना आता लक्ष्मीचं व्रत करा, लगेच घरात पैसा यायला लागणार. पण या सगळ्याला सगळ्यात ग्रेट देव कोण आहे तर कर्मफलदाता शनी. जगायला शिकवायची, माणसं ओळखायला शिकवायची खरी ताकद फक्त न्यायफलदाता शनी यांच्यामध्ये आहे. शनीची साडेसाती मला सुद्धा चालू आहे, म्हणून मी खूप प्रखरतेनं तुम्हाला हे सांगू शकते. पुढच्या साडेसातीपर्यंत मी जिवंत नसेल किंवा ह्याच्या आधीच्या दोन साडेसाती, एक साडेसाती जी काही मला आली त्यावेळी मला एवढं कळत नव्हतं, पण आता या कळण्याच्या वयामध्ये जेव्हा साडेसाती आपल्याला येते ना, त्यावेळी आपल्याला नाती, पैसा, तुम्हाला काय आवडतंय, तुम्हाला काय आवडत नाहीये, तुम्ही म्हणा हे मला आवडत नाहीये, शनी महाराज ते तुमच्या समोर आणून ठेवणार. ठेवणार म्हणजे ठेवणार, दुसऱ्या दिवशीच ठेवणार ते, की तुला हे आवडत नाहीये तर तू हे जरूर कर, घे, आता ह्याची परीक्षा पास कर आणि पुढं हो. हे शनी महाराज शिकवतात. त्यामुळं 7.5 वर्षात जे काही भोगलं ते आयुष्यात परत कधीच करायचं नाही. हे पण साडेसातीमध्ये ज्या ज्या गोष्टी घडत राहतील त्याची डायरी करा आणि लिहून ठेवा की न्यायदेवतेनं आम्हाला काय काय शिकवलं, आज 2.5 वर्षामध्ये काय शिकलो आपण, कोणाशी कसं वागावं, कोण आपलं आहे, कोण परकं आहे, कोण काय आहे, या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या 7.5 वर्षावर पुढची तुमचं आयुष्य तुम्ही मस्तपैकी जगू शकता. जर तुम्ही अडीचकी कशाला येते माणसाच्या आयुष्यामध्ये, शनीच्या साडेसातीमध्ये शिकलात तुम्ही, शनीनं तुम्हाला सगळं शिकवलं, तुमचं दारिद्र्य नष्ट केलं किंवा अतिदारिद्र्यात घातलं, परत पैसा दिला तुम्हाला आणि त्याचा तुम्ही काय उपयोग करताय हे बघण्यासाठी, किंवा एखादी गोष्ट आहे, तुरुंगवास असेल, पोलीस केस असतील, या सगळ्या गोष्टी घडतात साडेसातीमध्ये. मग या घडून गेल्यावर तुम्ही परत का शिकलात, काय शिकलाय तुम्ही? जशी 4 चाचण्या झाल्यावर सहामाही परीक्षा असती ना, तशी अडीचकी असती की वर्षाचा अभ्यास तुमचा करून झाला, 7.5 वर्षाचा अभ्यास करून झाला, आता शिकलात काय, हे परत तुम्हाला 2.5 वर्ष त्याच्या परीक्षा द्यायच्या असतात. त्यावेळी जर तुम्ही मागच्या शिकवणीवर आत्ता खरे उतरलात आणि खरे वागलात तर अडीचकीमध्ये सोनं झाल्याशिवाय राहत नाही माणसाचं. तर चला, विषय दुसरा होता, बडबड तिसरी झाली, पण तरी सुद्धा एक लक्षात घ्या सगळ्यांनी की साडेसातीला शनिदेव चांगले आहेत, ते काही हे नाही आहेत की कर्मफल देतात. आपण कर्म वाईट करतो. म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी साडेसातीमध्ये कधी कधी मला खूप त्रास होता. मागच्या साडेसातीमध्ये माझी जवळजवळ 3-4 ऑपरेशन पोटाची झाली. त्यावेळी मी म्हणायची, काय देवा मी काय केलंय म्हणून तू माझ्या असं मागं लागतो. तर त्यावेळी माझ्या डोळ्यासमोर काय यायचं, तुम्ही हसाल अक्षरशः, पण शनिदेवांनी मला हेच दाखवलं की घरात मुंगी मारणं सुद्धा किती पाप आहे. तर मला सवय आहे झुरळ, मुंगी आणि पाल यांच्या नादी लागायची की आणि उंदीर, कुठेही काही दिसो, मी मांजर पाळते, रानात घर आहे, मांजरं पाळतेच त्याच्यासाठी की उंदीर आला नाही पाहिजे. मग मांजरानं उंदीर खाल्ला, ते पाप सुद्धा आपल्या नशिबाला येतं, ते आत्ता भोगायचं असतं. हिटचा स्प्रे घ्यायचा आणि 100-200 मुंग्या मारून टाकायच्या, 100-200 मर्डर केल्याचं पाप हे आपल्या नशिबी असतं. झुरळ घ्यायचं, त्याच्या मागं लागायचं, त्याला मारायचं, ते सुद्धा पाप आपल्या नशिबी येतं. कुणाला काहीतरी आपण रागाच्या भरात बोलून जातो, ते सुद्धा पापाच्या. देव बघत नाही तुम्ही रागात आहे का कशात आहे, तुमच्या तोंडनं बुध कुठं खराब झालात, कुठं बुध खराब होऊन तुम्ही दुसऱ्याला वाईट बोलला, लगेच तिकडे कर्मफलदाता शनी लिहून ठेवणार, याला साडेसातीमध्ये बघतो. असा बोलला ना, आईला उलट बोलला, वडिलांना उलट बोलला, असं झालं, जे काही असेल ते सगळं लिखाण होतं आणि मग त्याच्या परीक्षा आपल्याला साडेसातीमध्ये आणि अडीचकीमध्ये द्याव्या लागतात. तर त्यासाठी पहिल्यात सगळ्यांना कर्म चांगली करा, त्याचबरोबर हनुमान चालिसेला सोडू नका, शनी ब्रेसलेटला सोडू नका, शनी अंगठीला सोडू नका. काही ना काही जेवढं तुम्हाला शनी महाराजांसाठी आणि हनुमानजींसाठी करता येईल तेवढं करा. म्हणजे शनीच्या साडेसातीची हे जे जास्त सध्या सगळ्यांना हाय चालू आहे शनीच्या साडेसातीची जोरात, तर ती थोडीशी कमी होईल कुठंतरी. प्रत्येक गोष्टीला वेगळी आहे, कुणाच्या नात्यांमध्ये त्यांचं चाललंय, तर कुणाला आर्थिक संकट आहे, तर कुणाला शारीरिक व्याधी आहे, तर कोण कोर्ट कचेऱ्यांमध्ये गुंतलेलं आहे. या सगळ्या मार्गानं कुणाला रोज उठून काहीतरी लागतंय, कापतंय, हे सगळ्यांना चालू आहे. जेवढ्या साडेसाती आहेत ना या सगळ्यांमध्ये हे सगळं चालू आहे. कुणाच्या जेवढा भक्ती मार्गात तुम्ही असाल किंवा जेवढे तुम्ही चांगले असाल तेवढं तुम्हाला त्याची हाय कमी लागेल, आणि जेवढे तुम्ही वाईट असाल किंवा जेवढीही कर्म तुम्ही केलेली आहेत, म्हणजे माझ्यासारख्या 1000 मुंग्या मारल्या तर मला अगदी 1000 दिवस शनी महाराज त्याचा त्रास देणारच आहेत. हे अगदी हे आहे, म्हणजे मी स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते, माफ करा शनिदेव, पण मी तुम्हाला सांगणं माझं काम आहे म्हणून सांगते की सगळ्या गोष्टीची पापं आपल्या एक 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 लिहून ठेवली जातात आणि तीच आपल्याला साडेसातीमध्ये भोगावी लागतात, दुसरं तिसरं काही नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.